मराठी खासदार म्हटला की लोक दचकतात. याचं कारण हा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. हा महाराष्ट्र कधी झुकला नाही, हा महाराष्ट्र कधी वाकला नाही. आणि खास करून जे रायगड जिल्ह्यातून आलेले हे कार्यकर्ते आहेत त्यांना माहिती आहे रायगड जिल्हा म्हणजे काय. पण आज एक धोका रायगड जिल्ह्यात दिसतोय, जो मगाशी सन्माननीय राज ठाकरे यांनी सांगितला. जस जसे उद्योग वाढतायत, औद्योगिकरण होत आहे, तस तसा आपला शेतकऱ्याची पिछेहाट होते, कामगार वर्ग बाहेर येतो, मराठी संस्कृतीवरती आक्रमण होत आहे. यासाठी शेतकरी कामगार पक्षानं पुढाकार घेतला पाहिजे. मी जयंतरावांना सांगेन, जयंत भाईंना सांगेन, जयंत भाई, शिवसेनेची आणि आपली विचारसरणी एक आहे. आपण भूमिपुत्रांसाठी लढणारे लोक आहोत. मराठी हा आपला आत्मा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हा सुद्धा या महाराष्ट्रातला एक महत्वाचा आणि स्वाभिमानी पक्ष आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या महाराष्ट्रावर होणारं हिंदीचं आक्रमण, उपऱ्यांचं आक्रमण थांबवायला पाहिजे आणि मराठी माणसाची भक्कम एकजूट उभा राहायला पाहिजे. आणि आम्ही सगळे एका नात्यानं आपल्या बरोबर जोडलेलो आहोत आणि हे नातं असंच राहील. महाराष्ट्र राहिला तर महाराष्ट्र धर्म राहील, मराठी माणूस राहील, आणि महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मरेल, हे सेनापती बापट यांनी सांगितलेलं आहे. मला त्याची या क्षणी आठवण होत आहे. आजच्या दिवशी आपण मोठ्या संख्येने जमलेला आहात, महाराष्ट्रातून आलेला आहात, कानाकोपऱ्यातून आलेला आहात. हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, शाहू फुले आंबेडकरांचं आहे, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि आपल्या या राज्यामध्ये जातीय धर्मांध शक्तींना कोणत्याही प्रकारचा थारा न देता हे राज्य मजबूतीनं पुढे नेलं पाहिजे. इतक्याच मी आजच्या दिवशी शुभेच्छा देतो आणि या कार्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला उदंड यश मिळो, त्यांच्या नेत्यांना यश मिळो अशा शुभेच्छा देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.